100 रुपये इमानदारीत द्या, नाहीतर मी इथं लोळला ना.
बघायचं आम्हाला, आम्हाला बघायचं.
आमचंच पैसे आम्हाला.
काय आम्हाला नाही माहित बाबा.
100ची नोट घेतली आहे कोणतरी, हा?
ए दादा, जाम जमा झाले, 2-3 हजार जमा झाले, एवढेच दे.
नाही, तू बोटावर ते तेलावर बोट होत.
माझ्याकडे अमिताभ बच्चन वाली नोट आहे, चालेल का सांगा?
हा, चालेल चालेल चालेल.
नाही, पहिलाच सांगतो, नंतर बोलायचं नाही. आणि गांधीजींना केस पण आली.
1000 रुपये टाका
नाही, हजार विजार नाही, 100.
2000ची नोट आहे माझ्याकडे.
मग टाका.
2000ची नोट आहे ना?
2000ची नोट देत असलं तर दिवा लावा, नाही तर दिवा नका लावू.
हा, ती चालवायची कुठे तुम्ही बघा.
किती द्यायची आहे?
2000ची नोट आहे,
देतो मग दिवा लावा.
ती
थांबा.
त्या दिवशी मोबाईल हॅक झाला का तुझा?
चालवायची कुठे ती तुम्ही बघा.
ए आयडी आहे ते आम्ही बघू. त्याला मला झोप भेटते ते
500च्या चार येते, आपल्याला काय टेन्शन
काय तरी नाही
ते बालायला पण.
नाही.
अमिताभ बच्चन आहे पण
बार्गेनिंग चालू आहे
नाही.
त्याच्यावर पहिलाच सांगतो.
इथे, बार्गेनिंग चालू आहे.
भाऊ, भाऊ, दोन 500च्या नोट आहे, देऊ?
असू दे, राजेश खन्ना असू दे,
ए संख्या,
नक्की?
पटकन चाल.
मग तुम्ही 2000 द्या, बरोबर का?
ते बाई आपण आले.
नाही, आता जुने आहे.
पण दोन नोटीमध्ये फरक आहे, एका गांधीजी आणि एका अमिताभ बच्चन आहे.
नाही ना, गांधीची झाली.
अमिताभ बच्चन असू दे,
पण तोंड इकडे आहे, इकडच्या.
आता जुनी नोट आहे ना 500ची, आमच्या इथं पिवली आहे.
फक्त त्याच्यावरती गांधीजी पाहिजे.
हे तो स्टँड बाजूला काढा, स्टँड.
दद्दूश,
माझी नोट ना तुमची नोट अशी टाका.
आमचा गांधीजी फिरलेला आहे तोंड.
पैसे आहेत ना, पैसे आहेत म्हणजे 1000 रुपये
हा,
अरे नोट नोट टाकता.
टाका सगळे.
अर्धे अर्धे टाकतो.
नोट नोट, अरे इथे लुटलाय.
मला पण मी पण आरती
हा,
फक्त मी 100 दिले.
अरे पॉकेट निघत नाही,
नाही निघल.
पोरीची नोट आणि तुमची नोट अशा दोन नोटा टाका.
नाही निघत आहे. नको नको, निघत नाही.
दोन नोटा टाका. पहिला सांगते, आता कोणी
लपवून घ्या, लपवून घे.
चेक घेतात काय?
नाही.
चेक चालत नाही.
नाही नाही, ते 100 इंबर नको, हजार
नाही नाही
नाही नाही नाही, 100 100च भेटणार.
काय नको, 100 इंबर काय नाही.
अरे बा,
हजार हजार येऊ दे, हजार चला येऊ दे पटकन हजार.
डोळा डोळा.
नवीन, ए नवीन.
हा.
येऊ दे हजार, चला. बराच हुशार पडला तू.
तू बरोबर काढलेले बरोबर होते, तू तू काढलेले बरोबर होते.
तेवढेच तेवढेच.
तसे वाटले दोन कर.
कॅन लावा, कॅन लावा.
कोणा घ्यायचं का गाडी?
जावई, जावई. इकडे या. ही चिटिंग करता हो तुम्ही.
नाही नाही, चिटिंग नाही, बरोबर आहे.
नाही नाही, चिटिंग कसं, चिटिंग काय याला?
कुठे गेला?
शोधते मामी, शोधते.
माणूस शोधते काय? पाटावर जाऊन बसते. ए, थांब, थांब, हळद लावू दे, थांब. एक मूल आहे आमच्याकडचा. बस झालं, बस झालं, बस झालं.
मग काय त्याच्या
झाला, गोरा झाला, गोरा झाला, गोरा.
लक्ष लक्ष नको.
दोन गांधीजीच्या नोटी खायचं
म्हणजे सांगू काय?
गायब गायब गायब.
पढ़ाई लिखाई का फायदा हो गया.
थांब ना.
काय आम्हाला नाही माहित बाबा.
मी दिले.
100ची नोट घेतली आहे कोणतरी, हा?
नाही, मी तर माझ्या हातात एक मोबाईल आहे, एक कट्यार आहे.
नाही, नाही, जावाई 100च कसं घेतलं तुम्ही?
नाही
बनशी अशा तुम्ही हे करताय हो?
पैसे मारायला काय नाही.
पैसे घेतले हा? नाही लक्ष मी इकडे बघितले नाही पैसे कुठे गेले?
नाही नाही, 100च.
व्हाईट टी शर्ट वाला कुठे गेला ना?
मग तुम्ही भावाची बाजू वरताय बरोबर.
सांडा सांड सांडा सांड सांडा.
हा,
नवीन चला मध्ये पाणी होतं.
इथंच उभ्या राहा.
नाही.
यश दादा.
पण
अरे बाबा, किती वेळ बसशील तू आतमध्ये? बाहेर ये.
आठवड्याभरचा.
हा.
तो नाही हवा बाहेर, त्यांनी पांढरा टी शर्ट घातलाय. हा हो.
नाही, बटन आत आहे मामी, फायदा नाही, बटन आत आहे.
पैसे नाही पाहिजे.
ते लॉक केलं बघा आता.
आम्हाला सगळे शांत व्हा, बाहेर येईल तो.
नाही आला तुम्ही रंगवणार.
अहो, तो एक तासात परत बाहेर येईल.
100 रुपये इमानदारीत द्या हा, 100 रुपये इमानदारीत द्या.
नाही तर माझ्या अंगाने येईन, आधी सांगतो. मग 100चे 1000 वसूल करीन.
हा हा हा.
100 रुपये इमानदारीत द्या, नाही तर मी इथं लोळला ना.
बघायचं आम्हाला, आम्हाला बघायचंय, आम्हाला बघायचंय, आम्हाला बघायचंय, आम्हाला बघायचंय.
ती लोळते मगाशी कुरकुऱ्याला लोळली ती.
माहित तरी पडला पाहिजे ना कोण आहे, मग मजा येईल जाम. मग
जावाईंकडचे तुम्ही 100 रुपये घेतला, आपल्याला पटलायच ना.
तू 100 घेतले आहेत कसे?
नाही, 200 टाकले मावशी.
200 दिले, 200 टाकले. माझ्या पोरीचं नको टाकायला काही, ती नाही इथं का? माझ्या पोरीने 500 का 1000 पण दिला असतं.
पण ते 200 मधले 100 पण गायब केले मामीचे.
हा, 100 रुपये चोरले आमचं. चोर.
मम्मी दे बाबू, बाहेर ये, ती नाही ऐकत ती.
कोण आहे तो?
यश दादा.
तुझ्या लग्नात नाचातच नाही, मी नाचतच नाही.
या या या.
यश करायला संडासाला, यश संडासाला टाकतो. कोणी कसली अलर्जी मला ना, मी काढते बघ कशी भात कसा काढते.
त्याचा त्याला घे ना व्हिडिओ मध्ये. कॉमेडी हाच दिसतोय सगळ्यांमध्ये.
आणि तीच पैसा पाहिजे ना.
व्हाईट शर्ट घालून आलाय.
मला बोलते अलर्जी आहे बोलते.
भाई तेरा गेम बजने वाला है, तू कुछ भी नहीं.
पैसे नाही पाहिजे, पोरगा पाहिजे तो.
काय तू बेशुद्ध होशील तिथं.
आम्ही नाही बोलव नाही.
सगळी जण गावाकडे जाती बोलतो.
मला
बेशुद्ध.
ए, या.
बाय तो कोंबड कधी बनवतो हे माहित आहे का?
तुला परत
ए,
क्या हुआ?
अरे
ये या ये.
पाणी होता होता पाणी होता.
का?
त्याला हळद लावते म्हणून भीती.
तुझे हा
100 रुपये इमानदारीत द्या हा.
दमली बिचारी, हळद धुवून धुवून
लोय सगळ्यांना बघायचं, लोय कसे.
मामाई दमवले तिला.
जमू दे.
ए, मला हागायला जायचंय.
तो बाथरूम
जावई बोलते मला हागायला जायचंय.
100 रुपये कोणी घेतले आणि त्यांनी इमानदारीत द्या.
जा तू, तो दर्शना जा, तो डोळे बंद करेल.
नाही बाबा, मी नाही लावणार तुला, शपथ नाही, शपथ शपथ नाही.
नाही लावणार, नाही.
मग काय पिवळा होईल त्यात काय.
हा, जावं आपण बाथरूम मध्ये लावू.
बाथरूम.
तू हागलीस ना?
ये, नाशिक पैसे टाक.
अंकुनी पचका मारला.
ते पण एक्स्ट्रा लागतील मग.
रंगवायचं नाही, 100 रुपये इमानदारीत द्या.
100 रुपये म्हणून दे कोण
फक्त 100. शर्मा गई.
दोन गायब आहेत ना.
लवकर द्या.
नकली.
बस तिकडे गायब आहे.
100 चोरले त्यांच्याकडे मागते ती.
100 रुपये गेले.
100 रुपये इमानदारीत द्या.
तो बघ थंडा पितो, तो बघ. थंड सांडायचा मामीला काय.
आता आमचे लावले आता.
लावली, लक्षात ठेव.
झोपण लाव.
पिलू, थंडा हवाय?
उगं त्याने धुतलं. कोण आहे? दादाच आहे. धरा परत त्याला. गौऱ्या.
झालं, संपलं.
परत धरायला.
ए, बॉटल, बॉटल, हातातून बॉटल घे, ती कशी बॉटल आहे? मम्मी, तिच्या हातातून बॉटल घे.
अरे गोलूला, गोलूला दाखव.
पैसे दे.
अगं, तिच्या हातातून बॉटल घे.
नवीन परत भर त्यांना. दादाने.
हे युवाचा नाही गेम वाजवला.
पैसे दे काका, पैसे दे, पैसे दे.
कोण कोण आहे? मी नाही ओळखत त्याला.
गोलू.
कोण आहे तू पण? मी नाही ओळखत.
अंकलची हळद आहे, बोल.
पैसे दे काका, पैसे दे काका, पैसे दे.
ते असं बोटाचा खेळ करतो दाखव.
पैसे दे परत.
ते तुला व्हिडिओ दाखवतो का? असं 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 काहीतरी करतो.
तिला काय या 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 नोटाने.
पैसे येतात.
आईच्या.
300 दे माझ्या पोराला परत.
ए, चल या.
सुट्टे नाही ठेवत चल.
नाही, ATM अजून आला नाही माझा.
घ्या.
माझ्या पोराने दिला पिल्लुकल्या. हळद आहे, आमची काढली. मम्मीचे पैसे सांग, आमच्या मम्मीने दिले सांग, मम्मीने.
तू हे बघ, हे बघ कोण आले.
आला बिझनेस तुझा.
या. या.
ए भाई, अंकू थोडा पाठी हो.
इथं.
अरे, धाव, धाव. हा. इकडे बघा बघा, तिथं राहा, तिथं तिथं.
खायचं नाही.
खायचं नाहीये.
दर्शन.
अरे वा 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 वा, काय?
अरे वा, वा, वा.
बाय काय गेम बच गया.
थांब, थांब, थांब. हे घे, चितू चितू.
आजीला दे, आजीला दे.
आमचंच पैसे टाकले आम्हाला.
आजीला दे, आजीला दे. हा, झाले झाले.
आमचंच पैसे आम्हाला टाकलं. आमचंच पैसे आम्हाला.
रिव्हेंज.
आमचंच पैसे आम्हाला टाकलं म्हणजे काय आहे का माणूस?